प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज सर्वत्र उत्साहात साजरी होत असून कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे आमदार आशुतोष काळे यांच्याकडून कोपरगाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करत अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या जयंतीच्या निमित्ताने बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी आज स्वराज्य सप्ताह म्हणून आम्ही साजरा केलेला आहे. विविध उपक्रम त्याच्यामध्ये आत्ताच झालेल्या महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरच्या सहाय्याने पुष्पवृष्टी असेल किंवा संध्याकाळी संस्कृती महाराष्ट्राची असा कार्यक्रम, आपले लोकसंगीत, लोककला याची ओळख करून देणारा हा कार्यक्रम या ठिकाणी स्मारकासमोर आयोजित केलेला आहे. असे विविध उपक्रम आणि कार्यक्रम आयोजित करून आम्ही ही जयंती या ठिकाणी साजरी करतोय. मी आपल्या माध्यमातून तमाम नागरिकांना आजच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय शिवराय.